नमस्कार मित्रांनो, मी आहे रिपोर्टर प्रतीक आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण घेऊन आलो आहे गणपती बाप्पा Special एपिसोड. आज आपण जाणून घेणार आहे लोकांचा बाप्पांवरती विश्वास आणि प्रेम, त्यांनी सजावट कशी केली आणि त्याच्या मागचं त्यांचं डिवोशन काय आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला फक्त आणि फक्त रिपोर्टर प्रतीकवर. तर माझा प्रश्न असा आहे, आता गणपती बाप्पांचं आगमन झालं, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त, म्हणजे नाही का एक सुकून भेटतो नाही का जीवाला.
हां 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 ओके.
गणपती बाप्पा येत आहे आपल्या घरी. आपल्याला म्हणजे इतर वेळी आपण बघतो सगळ्यांचं काही ना काही टेन्शन्स वगैरे हे असतं, पण जेव्हा गणपती बाप्पा येतात त्यावेळी आपण म्हणजे बाकीचे सगळे टेन्शन विसरून जातो.
हो
बाप्पा आले तर खूप छान वाटते. म्हणजे एक वर्षापासून आपण जसं की वाट बघतो बाप्पाची यायची.
हो हो
बाप्पा हा नेहमी आपल्यासोबत असतोच ते तर माहिती आहे सगळ्यांना. पण मग बाप्पा आल्यावर एवढं भारी वाटतं की म्हणजे जे काही 10 दिवस असतात त्याचे ते एकदम ग्रेसफुल असतात, एकदम म्हणजे की एवढं भारी वाटतं की आपल्या लाईफमधले सगळे प्रॉब्लेम्स जे असतात ते आपण पूर्ण विसरून जातो.
बरोबर
जसं
बरोबर.
गणपती बाप्पांच्या आगमनाची तर आपण खूप महिन्यांपासूनच वाट बघत असतो आणि त्यांच्या आगमनामुळे हे वातावरण एकदम सुंदर झालेलं आहे.
बेसिकली गणपती बाप्पा आल्यामुळे खूप पॉझिटिव्ह फील होत आहे, कारण त्यांचा प्रेझेन्सच असा आहे ना की ज्याचं मन म्हणजे खराब असेल किंवा दुःखी असेल कोणी, त्यांचा एक फक्त तेवढा एक लुक बघून आहे ना समोरचा व्यक्ती खुश होऊन जातो.
हम्म. हो, नक्कीच.
तर त्यांच्या येण्याने खूप सारा आनंद आलाय जीवनात.
खूप छान वाटतंय. इतकं पॉझिटिव्ह वातावरण झालं अकॅडमीचा. म्हणजे रोजचं रुटीन झालं होतं, स्टुडंट्स येत आहे, बॅच अटेंड करताय, परत घरी जाताय.
हो
पण बाप्पा आल्यापासनं सगळे आधी येत आहे, बाप्पाचं दर्शन घेताय आणि मग कामाला सुरुवात करताय, which is a great blessing.
आणि आमच्याकडे गणपती बाप्पा आल्यापासून खूप आनंद वातावरण आहे आणि हा आनंद असंच टिकून राहावा एवढीच गणपती बाप्पाकडे प्रार्थना करते.
हो हो
5 दिवसाचा बाप्पा असला तरी त्यांना तो वर्षभराची एनर्जी देऊन जातो. सगळ्यांचा क्वेश्चन मार्क माझ्याकडे येतो की डेकोरेशन करायचं काय, मग हे कुठून तरी पिंटरेस्ट वगैरे वरनं शोधून आणतात, सर असं करायचंय, आणि त्यात वाट लागते माझी.
ओके. हां, अच्छा. <laughs>
मग यांना दिवस रात्र जागून हे सगळं डेकोरेशनचा प्लॅन आउट करणं, पण ती ती एन्जॉयमेंट खूप वेगळी असते की आपल्या सोबतचे कलिग्ज आहेत त्यांना ॲज अ ट्रेनर किंवा आपल्याकडे एम्प्लॉई आहेत म्हणून नाही, एक फॅमिली म्हणून आम्हाला ते 5 दिवस आम्ही खूप जास्त एन्जॉय.
एन्जॉयमेंट असते. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि असा काय पदार्थ जो बाप्पांना आवडतो, तुला पण आवडत असेल?
बाप्पाला तर आता सगळंच गोड आवडतं, गोड मला पण सगळं आवडतं.
मग तुला काय आवडतं? <laughs>
सो त्याच्यातलं सगळ्यात मेन म्हणजे दही भात.
दही भात, मोदक. <laughs> सरांना?
आम्हाला आवडतं सर, सर्व आवडतं, पण आम्हाला मेन आजीबाबांचं खुशी म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तो आवडतो, सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हो, नक्कीच नक्कीच. खूप
आमची सेवाच ती आहे की आम्हाला आजीबाबा फक्त आनंदित असले पाहिजे इतका.
बरोबर आहे.
गणपती बाप्पांना मोदक आवडतात तसं आम्हाला त्यांचा आनंद आवडतोय.
बरोबर आहे.
मी पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी बाप्पांचं आगमन होतं त्या दिवशी मी ओल्या नारळाचे खव्याचे मोदक तयार करते.
हो. हां हां.
ते मला बाप्पांसाठी बनवायला प्रचंड आवडतात.
ओके.
मी दरवर्षीप्रमाणे तोच नैवेद्य दाखवते.
बापरे, स्वतःच खाल्ले?
मी उकडीचे मोदक. हां. नाही, <laughs> फॅमिली प्लस फ्रेंड्स वगैरे आहेत ना, मग त्यांना हां.
ओके.
आणि प्लस बाकीचे पण मोदक बनवते मी, सपोज रोज मोदक, पान मोदक वगैरे, हे नाही का, म्हणजे बनवायला इंटरेस्ट येतो.
हां. ओके. पान मोदक नवीन कन्सेप्ट ऐकले.
पान मोदक म्हणजे नाही का आपण जे पान खातो, आपले ते नागवलीचे पान आहेत ना, ते पान आहेत आणि त्याच्यामध्ये गुलकंद टाकायचा मध्ये.
हो. हां. ओके.
हां, आपण स्टफिंग करतो ना, त्याच्यात गुलकंद, इतका मस्त फ्लेवर येतो ना त्याचा, मस्त आहे.
हां. हां.
असे तर खूप सारे पदार्थ आहेत जे बाप्पांना आवडतात.
जसं <laughs>
जसं की फॉर एक्झाम्पल बाप्पांना मोदक आवडतात.
हां, हां.
मोदक मलाही आवडतात.
अच्छा.
गोड बाप्पांना जे बाप्पांना आवडतं ते सगळं मला आवडतं.
बरं, बाप्पांना उकडीचे मोदक आवडतात. मग तुला कोणचे आवडतात?
मलाही उकडीचे मोदक आवडतात.
उकडीचेच आवडतात.
इव्हन मी बनवून पण खाऊ घालू शकतो.
असं?
बाप्पांना पण, मला पण आणि ज्यालाही खायचे सगळ्यांना मी बनवून खाऊ घालू शकतो.
नक्कीच, नक्कीच.
चॉकलेट्सचे मोदक वगैरे.
चॉकलेट मोदक नवीन प्रकार आहे आता.
हो. नवीन प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आलेत ना आता.
<laughs> ओके.
असं काही नाही, बाप्पाला जे आवडते ते सगळं आवडतं.
सगळ्यांना आवडतं.
But of course modak.
For example आता बाप्पा तर म्हणजे किलोभर मोदक खाऊ शकतो. तुम्ही खाऊ शकता का?
नाही, तेवढं तर नाही, तेवढी कॅपॅसिटी नाही आहे.
<laughs>
बट ऑफकोर्स पूर्ण वर्षभर उकळीच्या मोदकसाठी वेट करत असते.
ओके. आणि असं काही कधी प्रसंग आला की आपलं काहीतरी काम अडलंय, पण आपण बाप्पांकडे प्रे केलं नाही, असं काही झालेलं आहे का इन्सिडेंट?
खूप वेळेस झालेलं आहे माझं, खूप वेळेस.
जसा काही एखादा इन्सिडेंट?
म्हणजे आता खूप सारे, माझ्या तर खूप साऱ्या गोष्टी आहेत.
एक आता रिसेंट मधला काहीतरी.
<laughs> रिसेंटली म्हणजे पैशांच्याच बाबतीत मला म्हणजे फायनान्शियली थोडंसं हे होतं, अनस्टेबल होते. मग पैशांची गरज होती. मग मी म्हणजे आपण बोलतो मनातल्या मनात की अरे बाप्पा प्लीज काहीतरी कर, नाही का.
हो. हां.
तर तेव्हा बरोबर काही ना काही नाही का एक कनेक्शन निघतं बरोबर.
हो, हो, हो.
मग त्या थ्रू माझं बरोबर होऊन गेलं नाही का, तिथं सेटलमेंट होऊन गेली.
खूप काही झालं तरी आपण पहिले नवशा गणपतीला जातो नाशिककर म्हटलं तर.
हो, नक्कीच. <laughs>
मग तेच जर का आपण म्हणजे बाप्पा आपल्याकडे येत आहे म्हटल्यावर तर अजूनच भारी वाटतं की खूप मस्त आहे, एकदम भारी आहे. त्यानंतर सगळे काही प्रॉब्लेम्स नीट करतात बाप्पा आणि छान वाटतं.
तुमच्या घरात लहान मुलं पण आहेत.
हो.
मुलांची काय इच्छा असते? कसं वाटतं मुलं म्हणजे गणपती बाप्पा बघितल्यावर?
मुलांची इच्छा तर अशी असते, की बाप्पांबरोबरच खायचंय, बाप्पांबरोबरच खेळायचंय, बाप्पांबरोबरच मग गप्पा मारायच्या आहेत खूप त्यांच्याशी, मनातलं खूप सांगायचं असतं त्यांना, की बाप्पा आज मी शाळेमध्ये असं केलंय, बाप्पा शाळेमध्ये मी आज माझ्या टीचर बरोबर मी असं बोलले, माझ्या मैत्रिणींबरोबर मी असं बोललेले आहे.
हां. हां. हां.
तुम्हाला मोदक आवडतात तसे मलाही मोदक खूप आवडतात. तुम्हाला लाडू आवडतात तसे मलाही लाडू खूप आवडतात. असं ती गप्पा खूप मारत असतात लहान मुलं.
छान, छान, छान. काय मग मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ? इथपर्यंत जर बघितला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.